हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम जय शिवराय. तर चला बघा आता शिक सुट्टी झाली आमची. आता वाजले त्या बरोबर आठ आठ वाजले ते अजून कपडे ती काय काढले नाही त्या अंगावर तसेच आहे ते. गार तर लागतंय मरणाचं, हातपाय धुतलं नाही तर काय नाही तर कसं धुवावं. वाहतूक ती केलेली. आज उठल्यापासून जे काम आहे ते अजून आता झालं बघा. आता नुसतं जेवण करून झोपायचं, तरी आता नऊ वाजता जो जेवायला झोपायला. तर आपली ताई करती भाकरी. डोळणीस असं झोपीनं तरटले त्या, कटाळा आलाय, कंबर दुखती या. अहो काही रोज औषध लावायचं तुम्हाला दाखवते. अहो काही रोज औषध लावायचं आणि झोपायचं, त्याशिवाय झोप लागत नाही. उरलंय तर वेगळंच. ताईच्या आपल्या चालल्या त्या भाकरी. अयो बसा बी नाही नोटा बी नाही बघा. तर तुम्ही म्हणताल तिला दोन टाइम स्वयंपाक करायला होती. तर कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं दिसली काय माहिती तिला इंगळी. अयो मला तर रिब्या वाटतं. दादा दादा भेट नाही बाय कशाला. दादा थांबा जरा, इंगळी आली या घरात. ती काय तर आणलं बाळा, इंगळी आहे का चावली बिवली तर असं येसू काट्याचं भ्या वाटतंय बघा. तर मी तुम्हाला दाखवते मी तिला का स्वयंपाक करायला होते. तर बघा ही बोट आहे का नाही बोट नक्की वाजवू नको. तर माझी बघा ही बोट आहे का नाही सगळी, त्यातनं रक्त निघायला लागले. तर मला काय दिसणार नाही माझं. म्हणजे पाचच्या पाचच्या बोटातनं सकाळी तर मला पहाट भांडी सुद्धा घासायला येत नव्हती या बोटातनं. सगळी एवढी सगळी अशी उरले ती उरलून त्यातनं रक्त निघायला लागले. मग आता ते तसलं त्याच्यामुळं मी कालवण करत असते. कालवण बी तिलाच कर कवा तर करते एका हातानं, नाहीतर ते तिलाच हे करते. तुम्हाला दिसणारच नाही बघा. असं उलून त्यातनं रक्त मग तर लय जीव तर मला बा. अशी ईट लागली त्याला वाहतूक करताना. तर रक्ताचं तुम्हाला लाल दिसतच असेल, काय माहीत दिसतंय का नाही. असं रक्त बदा बदा त्यातनं निघला. इतका जीव ता म्हणजे ते तरमाळायला लागला, इतकं लागले ते. इतकेच उरले तर एकच बो एकच एवढे पाच बोटं बरं का. हे करंगोळीला काय नाही, पण ही अशी चार बोटं का नाही सगळे असे उरले ते आणि त्यातनं रक्त येतंय. त्याच्यामुळं करायला होती. हो का ताई बसली आहे का.
काळ कुठं दिसायला लागलं.
<laughs> दिसू दे. तर ती म्हणते काळं कुठं दिसायला लागले, दिसू दे म्हणलं आता काय करायचं, दिसलं तरी नाही दिसलं तरी. त्याच्यामुळे ते चाललंय. तर आता म्हणलं हुलग्याचंच कालवण करावं. तर आपण दिघे इकडं हुलगं हिरवी हिरव्या मिरचीचं हुलगं करावं म्हणलं होता. रात्रीच नीट करून ठेवलं तर रात्री केलं तर, पण आता आपल्याला भाजीला काही नाही. हरभरा आणले तर भाजायला, पण त्यात आपले उद्या शनिवार असल्यावर दोन दिवस पाहुणे होते, पाहुण्यामुळं आपलं
चावली असते मारून टाकली असं फट दिसणं फटाकडीच वाजवली फटाकडीच वाजवली फट दिसणं पाठवून बाबाची.
औ बरं केलं. हम्म. हम्म. पाहुणे आले ते त्याच्यामुळं आपलं पीठ बी आता संपलेलं आहे. उद्या बाजारच आहे, होतं तेवढं आता तेवढं आता दोन होतेल्या भाकरी.
मम्मी ऐ मम्मी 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 गाडीला
उद्या काय लेकरांना शाळेत आणते ती भात ती, मग बाजार आल्यावर संध्याकाळी पीठ ते दळून आणल्यावर मग आपलं दळायचं करायचं. हो लागायला लागलं
उद्या का उद्या डबा
चौथं काय आहे तिथं ते.
का उद्या डबा आणशील ना?
तरी सकाळी आपण काय स्वयंपाक केला म्हणजे ताईनं चार भाकरी केल्या त्या.
अ उद्या डबा आणशील ना मम्मी? उद्या डबा आणशील ना?
हाय अजून त्या पिठाला तिथं तो त्यातच येईल.
उद्या डबा आणशील का?
गपकी जा की लय गार लागायला लागली तर झोप जा की जा की पळ.
नका ग जीवन झोपतो.
कसं मुला माझी नाटकं आहे ते बरं का ही सगळी सगळे याची नाटकं असते त्या. तर माझं तुम्हाला डोळं ते खोल खोल गेलेलं ते दिसत असत्याला.
नाही ते माझं किती खोल गेले तर.
तर चला तुम्हाला आता मी
हा.
हुलग्याचं कालवण केलेलं दाखवते.